वयाच्या चाळीशी, पन्नाशी, साठी नंतर देखील आपण तरुण राहावे असे प्रत्येकाला वाटत असते. शरीराने स्वस्थ आणि मनाने निरोगी राहण्यासाठी थोडा का होईना शरीराला व्यायाम व प्राणायामाची आवश्यकता आहे. यासाठीच आज आपण अतिशय सोपे व्यायाम व प्राणायाम पाहणार आहोत. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. आज आपण हे जे व्यायाम प्रकार पाहणार आहोत, जर तुम्हाला खाली बसणे शक्य होत नसेल तर तुम्ही बेडवर बसून देखील हे व्यायाम प्रकार करू शकतात. फक्त पाठीचा कणा आपल्याला सरळ ठेवायचा आहे. तर सुरुवात करूयात. यासाठी दंडासनामध्ये बसून घ्या. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही देखील सोबत सराव करा, म्हणजे प्रत्येक व्यायाम प्रकार हा तुम्हाला छान समजेल. तर पाठीचा कणा सरळ ठेवा, दोन्ही हात या पद्धतीने मॅटवर आणि हळूहळू पायांना टॅप करा किंवा तुम्ही दोन्ही हात या पद्धतीने गुडघ्यावर देखील ठेवू शकता. हळूहळू टॅप करा. यामुळे शरीरातले जे काही गॅसेस असतात ते निघून जाण्यास मदत होते. वाढत्या वयासोबत गॅसेसचा त्रास देखील वाढतो. तर हा अतिशय सोपा व्यायाम आहे, यामुळे शरीरातील गॅसेस बाहेर निघण्यास मदत होते. हळूहळू टॅप करा. खूप छान. Five, four, three, two, one. Relax. आता पुढचा व्यायाम, त्यासाठी दोन्ही पायाचे पंजे आत बाहेर करा. श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर स्ट्रेच करा. यामुळे पूर्ण पायावर छान एक स्ट्रेच ताण मिळतो आपल्याला. त्यामुळे गुडघेदुखीसारखे जुने दुखणे असेल त्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्यायाम आहे. श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर. टू, थ्री, फोर, तुम्ही देखील काउंट सोबत करा. फाय. आता दोन्ही पायाच्या पंजांना गोल फिरवा. वन, पूर्ण वर्तुळ करा. टू, थ्री, फोर, फाय. विरुद्ध दिशेने. Five, four, three, two, one. तुम्हाला जर गुडघेदुखीसारखे त्रास जास्त असतील तर तुम्ही या व्यायाम प्रकारांचे रिपिटेशन्स वाढवा, तुम्हाला तितका जास्त त्याचा फायदा मिळेल. आता पाठीचा कणा सरळ ठेवा. जर पाठीचा कणा सरळ राहत नसेल तर तुम्ही भिंतीचा आधार देखील घेऊ शकतात. अतिशय सोपे व्यायाम आहेत, केव्हाही केले तरीही चालतील. उजव्या पायाला या पद्धतीने फोल्ड करा, पाठीचा कणा सरळ, श्वास घेत पाय स्ट्रेच करा, श्वास सोडत खाली. वन, two, three, four, five. आता गुडघ्याला गोल फिरवा. वन, टू, थ्री, मोठा वर्तुळ बनवा. फोर, फाय, विरुद्ध दिशेने. Five, four, three, two, one. Relax. आता डाव्या पायाने श्वास घेत पाय समोर, श्वास सोडत खाली. पायाला खाली या पद्धतीने न घेता पायाला वर स्ट्रेच करा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. टू, थ्री, फोर, तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं सरळ करा. फोर, फाय. आता गुडघ्याला गोल फिरवा. One, two, three, four, five. विरुद्ध दिशेने. Five, four, three, two, one. Relax. आपण या व्यायाम प्रकारांमध्ये सर्व जॉईंट रोटेशन्स कव्हर करणार आहोत. सांधे जे आपले वाढत्या वयासोबत दुखतात, वात वाढल्यामुळे सांधे दुखतात, त्यामुळे हे अतिशय सोपे व्यायाम आहेत की यांचे आपण रिपिटेशन्स जितके वाढवले तितके आपल्याला फायदा मिळेल. पुढचा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोन्ही पायाचे पंजे एकमेकांना जोडून घ्या या पद्धतीने आणि हळूहळू वर खाली करा. बद्धकोनासन. जर तुम्हाला पूर्ण पाय जोडणे शक्य होत नसेल तर तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीने करा. हळूहळू पायांना टॅप करा. अर्धा ते एक मिनिट कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करा. वाढत्या वयासोबत मांडी घालणे देखील शक्य होत नाही, तर त्यासाठी देखील हे आसन अतिशय महत्त्वाचे आहे. बद्धकोनासन. Tap. Five, four, three, two, one. Relax. आता दोन्ही पायाच्या पंजांना थोडं पुढे घ्या. श्वास घेत दोन्ही गुडघे एकमेकांना जोडून घ्या. श्वास सोडत खालच्या दिशेने प्रेस करा. आपल्या तळव्यांनी खाली प्रेस करा. श्वास घ्या, श्वास सोडत खालच्या दिशेने प्रेस करा. टू, श्वास घ्या, श्वास सोडत खाली. थ्री, फोर, श्वासासोबत करा, ते अतिशय महत्त्वाचे आहे. फक्त जर हालचाली केल्या तर ते फायदेशीर होणार नाही. फाय आणि इथेच थांबवा. Five, four, three, two, one, relax. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. पाय या पद्धतीनेच असू द्या. दोन्ही हातांनी आपल्या पायाच्या पंजांना पकडून घ्या आणि पाठीचा कणा सरळ ठेवा. श्वास घ्या. श्वास घेत आपली जी काही छाती आहे, छातीचा भाग पुढे घ्या, वर पहा. श्वास सोडत हळूहळू पाठीला गोल करा आणि हनुवटी छातीशी जोडण्याचा प्रयत्न करा. श्वास घ्या, वर पहा. याला सिटिंग मार्जरी बित्तिलासन म्हणतात. श्वास घेत छाती पुढे वर पहा. जास्त फास्ट न करता थोडं हळूहळू करण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत खाली पाठीला पूर्ण सैल सोडा. ज्यावेळेस आपण श्वास सोडतो त्यावेळेस पूर्ण पाठीला गोल करा. हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला मानेसंबंधी काही त्रास असेल तर जास्त मानेला खाली घेऊ नका. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. खूप छान. Five, four, three, two, one. खूप छान. आता हळूहळू डाव्या पायाला मोकळे करा. पाठीचा कणा सरळ ठेवा. श्वास घेत उजवा हात वर, श्वास सोडत सोडत आपल्या डाव्या बाजूला बेंड करा. श्वास घ्या, श्वास सोडत डाव्या बाजूला शक्य होईल तितके झुका. Two, three, four, Five आणि या स्थितीत थांबा. Five, four, three, two, one. Breathe out, down. आता डावा पाय फोल्ड करा, उजव्या पायाला मोकळे करा. श्वास घेत डावा हात वर, श्वास सोडत उजवीकडे बेंड करा. One, two, three, four, five. इथेच थांबा. Five, four, three, two, one. श्वास सोडत हळूवार खाली. सुखासनामध्ये बसून घ्या. अतिशय सोपे व्यायाम आहेत, नक्की तुम्हीही करा. दोन्ही हात खांद्यांच्या सरळ रेषेत ठेवा, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. श्वास घ्या, श्वास सोडत दोन्ही हात साईडला घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दोन्ही हात खांद्यांवर ठेवा, कोपर जोडून घ्या. श्वास घेत दोन्ही कोपर पूर्ण गोल फिरवा, श्वास सोडत खाली. खूप छान. One, two, three, four, five. आता तेच खालून वरती घ्या. फाय. कोपर प्रत्येक वेळेस जोडण्याचा प्रयत्न करा. Four, three, two, one. Relax. Inhale आणि एक्सहेल. पुढचा व्यायाम करणार आहोत मानेसाठी. हळूहळू मानेला खाली घ्या, हनुवटी छातीशी टेका. आता श्वास घेत मानेला डावीकडून उजवीकडे गोल फिरवा. श्वास घेत वर घ्या, श्वास सोडत खाली. वन, टू, थ्री. विरुद्ध दिशेने. मानेसंबंधी काही त्रास असतील तर हळू करा. टू, one. Relax. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. दोन्ही हात समोर घ्या, श्वास घ्या, श्वास सोडत उजवा हात डाव्या मांडीवर, डावा हात मागे, मागे पहा. श्वास घ्या, श्वास सोडत मागे पहा. टू, थ्री, फोर, पाठीला आणि पोटाला छान पीळ मिळेल. फाय, यामुळे डायजेशन, जर पोटासंबंधी काहीही त्रास असेल त्यालाही मदत होईल. Six, seven, eight, nine, ten. Relax. आता प्राणायाम पाहणार आहोत. अतिशय सोपा आणि सुरक्षित आहे अनुलोम विलोम प्राणायाम. डाव्या हाताची चिन्मुद्रा, उजव्या हाताची विष्णू मुद्रा. उजव्या नाकपुडीला बंद करा, डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. पुन्हा उजवीकडून श्वास घ्या, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. या पद्धतीने हळूहळू डावीकडून श्वास घ्यायचा, उजवीकडून सोडायचा, पुन्हा उजवीकडून घ्यायचा आणि डावीकडून सोडायचा. हा अनुलोम विलोम प्राणायाम प्रत्येकाला करता येईल असा सुरक्षित प्राणायाम आहे. तुम्ही देखील तुमच्या साधनेत रोज करा, कमीत कमी पाच ते दहा मिनिटे करा. याने देखील आपल्या शरीरातले जे काही जुने दुखणे आहे ते कमी होण्यास नक्कीच मदत होते. हे काही सोपे आपण जॉईंट रोटेशन्स पाहिले, यांचा तुमच्या वेळेनुसार, शरीर क्षमतेनुसार जास्तीत जास्त त्यांचे रिपिटेशन्स करा. त्यासोबत हा प्राणायाम रोज करा. असे रुटीन तुम्ही सात ते आठ दिवस कंटिन्यू करा. कोणत्याही गोष्टीचा आपल्याला रिझल्ट हवा असेल तर ती आपल्याला गोष्ट कंटिन्यू करणे गरजेचे आहे. त्यासाठी कमीत कमी हे रुटीन सात दिवस फॉलो करा. तुम्हाला तुमच्या शरीरात असंख्य बदल झालेले जाणवतील, जुने दुखणे कमी झालेले जाणवेल, वेगळ्याच प्रकारचा उत्साह शरीरात संचारल्यासारखा वाटेल, तुमचा दिवस अतिशय छान जाईल. तर तुम्ही नक्की हे व्यायाम प्रकार, हा प्राणायाम रोज करा आणि स्वतःला निरोगी ठेवा. तर त्यासोबतच आपला आहार देखील व्यवस्थित ठेवा. बाहेरचे खाणे बंद करा, घरचे खा. त्यासोबतच मैदा, साखर, तळलेले पदार्थ यापासून थोडे दूर राहा. मला आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, योग करा. हरिओम.